SANJAY NIRUPAM यांची आता काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. तर ठाकरे गटाच्या दबावामुळेच आपली हकालपट्टी झाली असा आरोप निरुपम यांनी केलाय. तर उत्तर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्धार निरुपम यांनी व्यक्त केला. निरुपम यांच्या हकालपट्टीनंतर रंगलेल्या राजकारणाचा आढावा घेऊयात या खास रिपोर्टमध्ये. SANJAY NIRUPAM यांची काँग्रेसमधून हकालपट्टी, शिल्लक सेनेच्या प्रमुखांचा दबाव, निरुपमांचा आरोप. कचऱ्याला कुणी घरी आणू नका, कंबोज यांचा इशारा. काँग्रेसमध्ये नाराज असलेल्या SANJAY NIRUPAM यांची अखेर पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका ठेवत पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. काँग्रेस नेते के.सी. वेणुगोपाल यांच्या स्वाक्षरीचं पत्र जारी करण्यात आलंय आणि 6 वर्षांसाठी निरुपम यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. प्रदेश काँग्रेसच्या स्टार प्रचारकांच्या यादीतून त्यांचं नाव काढून टाकण्यात आलं. पण काँग्रेसवर ठाकरे गटानं दबाव टाकल्यानं आपली हकालपट्टी झाल्याचा आरोप निरुपम यांनी केला. उत्तर पश्चिम लोकसभा लढवणार असं देखील निरुपम यांनी जाहीर केलं.
आता सध्या मी सांगू शकत नाही कुठल्या पक्षमध्ये आणि कुठल्या ग्रुपमध्ये आणि कुठे जाणार, पण नवरात्रीच्या दरम्यान काहीतरी एक निर्णय घेण्याची परिस्थिती आहे, मनस्थिती आहे. हा, उत्तर पश्चिममधून निवडणुकी लढणार आणि यावेळी जिंकणार. अलग अलग राज्यों में जो अपना पॉलिटिकल कामकाज है उसको वहां के स्थानीय पार्टियों के ऊपर को आउटसोर्स कर दिया है कि हमारी पार्टी आप ही चलाइए. तो किसी एक व्यक्ति का फेलियर है, मैंने सोचता पार्टी के अंदर की जो सोच है उस पूरी सोच दोषपूर्ण है. आप मजबूत रहेंगे तो कोई मजबूत आदमी आपसे हाथ मिलाएगा, आप कमजोर हो जाएंगे तो आपसे कोई हाथ नहीं मिलाएगा. तो आने वाले दिनों में प्रकारांतर में कांग्रेस पार्टी बहुत कमजोर हो गई और आज जो लोग आपसे हाथ मिला रहे हैं वो आपसे हाथ भी नहीं मिलाएंगे.
वायव्य मुंबईमधून ठाकरे गटाने अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळे SANJAY NIRUPAM हे नाराज झाले होते. पण आता निवडणूक लढणार असल्याचं निरुपम यांनी जाहीर केलं. पण मुंबईमध्ये महाविकास आघाडीसमोर कुठलाही बंडखोर टिकणार नाही असं संजय राऊत यांनी म्हटलं. तर संजय राऊत काँग्रेस संपवू पाहताय असा घणाघात निरुपम यांनी केला.
उमेदवारीसाठी पक्ष सोडायचा असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण मुंबईमध्ये शिवसेनेसमोर किंवा महाविकास आघाडीसमोर कोणताही बंडखोर किंवा गद्दार टिकणार नाही, कोणी नाही. मुंबईतल्या सर्वच्या सर्व 6 जागा महाविकास आघाडी जिंकते आहे. त्याच्यामुळे कोणी उमेदवारीसाठी जर दुसऱ्या पक्षात जात असेल तर आम्हाला त्याचं आव्हान अजिबात वाटत नाही.
जो अंतर्राष्ट्रीय प्रवक्ते आहेत त्यांनी सर्वप्रथम त्यांनी स्वतःच्या पक्षाला संपवला, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसला संपवला. आता काँग्रेस पक्ष संपविण्याचा एक डाव ते रचत आहेत.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उत्तर पश्चिम मतदारसंघ ठाकरे गटाच्या वाट्याला गेला. तिथून ठाकरे गटानं अमोल कीर्तीकर यांना मैदानात उतरवलं. त्यानंतर अमोल कीर्तीकर यांच्यावर आरोप करून आपण त्यांचा प्रचार करणार नाही अशी भूमिका निरुपम यांनी घेतली. कोणत्याच पक्षानं SANJAY NIRUPAM यांना अजून उमेदवारीचं आश्वासन दिलेलं नाही. त्यामुळे निरुपम हे कोणत्या पक्षात जातात याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. निरुपम यांनी मोदींचं कौतुक केल्यानं ते भाजपमध्ये जाणार का याची चर्चा देखील सुरू आहे. तर काँग्रेसने हकालपट्टी करताच भाजपा नेते मोहित कंबोज यांनी आता निरुपम यांच्या भाजपच्या प्रवेशाला जोरदार विरोध केलाय. काँग्रेसनं फेकलेला कचरा आपल्या पक्षात नको अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे.
कांग्रेस ने अपना कचरा SANJAY NIRUPAM को रोड पे फेंका है, तो इस कचरे को मेरी दरख्वास्त रहेगी कि डंपिंग ग्राउंड में डालिए, अपने पार्टी में अपने घर पे लाने की जरूरत नहीं है. सर्जिकल स्ट्राइक की थी, उस पर प्रश्न उठाए. मुंबई में एंटी हिंदू जाकर उन्होंने बीफ पार्टी ऑर्गेनाइज की, हमेशा एक पर्सनल अटैक किया. कोई भी पॉलिटिकल पार्टी अपने दल में लेती है और उसको आने वाले समय में नेतृत्व करने का मौका देती है, ऐसे आदमी का विरोध करता हूं और मैं ऐसे आदमी का विरोध करता रहूंगा.
कुछ लोग इस तरह की बातें करेंगे और करना भी चाहिए. जनतंत्र है, जनतंत्र में सबको अपनी अपनी बात कहने का हक है. आगे जाकर के कैसे सामंजस्य स्थापित करना है, थोड़ा हम पर छोड़ दीजिए.
SANJAY NIRUPAM हे काँग्रेसच्या मुंबईमधील आक्रमक नेत्यांपैकी एक नेते म्हणून ओळखले जातात. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. त्यामुळे आता SANJAY NIRUPAM कुठल्या पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.